टोकावडे नाक्यावर चिखलाचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरलं असून वाहनचालक वाहन चालवताना तारेवरची कसरत करतायत. गेल्या महिन्यापासून टोकावडे बाजारपेठेमध्ये ठेकेदार यांनी रस्ता खोदून ठेवला असल्यानं वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली असून एकाच बाजूनं दोन्ही वाहनं जात असल्यानं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना खड्डे चुकवताना तारेवरची कसरत करावी लागतीये. तरी ठेकेदारांनी रस्त्याचं काम त्वरित चालू करावं अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांमधून होतीये. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.